आणि तेच जिंकले तर सुशांत बस बस. शेठ नमस्कार. हा, जरा ते मॅचची आमच्या लीग कप चालू आहे ना, तर त्याच्यामुळे तिथं हा जरा याच्या पोरांना प्रोत्साहित. हा हा,
सन्मान्य आदरणीय हेमंत ठाकूर साहेबांना देखील इन्व्हाइट करते, आपण देखील या आमच्या व्यासपीठावरती, तुमचं देखील सहर्ष हार्दिक स्वागत असेल.
एक काय करायचं? हा हा, बोला बोला बोला.
अमित ठाकूर, हेमंत ठाकूर साहेब आपण या, तुमचं देखील welcome.
मी एक काम करतो ना, एक 10 मिनिटात 10-15 मिनिटं करतो.
12 बॉलचा खेळ असणाऱ्या गोलंदाजा ट्रॅकवरती गोलंदाज तनिषला पुन्हा एकदा आणलं जात आहे. स्ट्राईक वरती जतीन म्हात्रे
टॉस कोण करतोय?
लगेच काढू.
आणि नॉन स्ट्राईक वरती निशिकेत भोईर गुड्डू पाहायला मिळणार आहे. चला सुरुवात करा, तुम्हाला 2 षटकं खेळायची, तर नंतर दुसऱ्या डावामध्ये क्षेत्ररक्षण करणारा संघ आपल्याला
झालं करतोय जास्त कारण
टेन्शन झाला ना, बरोबर आलं ना? का कमी पडताना नाही म्हणून त्याला बोललो डाव घे, कमी पडले तर दे तो अजून
ना बोललो तिसऱ्या मॅच ना त्याला बोलली एक ग्राउंड ठेवा ना शनिवार तिसरा ग्राउंड ठेवलं शनिवार.
काय झालं ना?
आई पुढे ग्राउंड म्हणलं आईच ठेवा ना, पण तुम्हाला बोलणार आहे एक ग्राउंड ठेवा ना डायरेक्ट. करायला आता आणखी काढून चक्कर नाही लागत.
पण बरोबर नाही करत.
तुम्हाला काय बाउंड्री बिंड्री मारची गरज नव्हती, सगळं होता.
पहिल्याच बॉलवरती रिव्हर्स बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर, बेधडक एकदम कडक चौकार. पहिल्याच बॉलवरती दुधारी तलवार चौकार आलाय. यावेळच्या बॉलवरती फटका फसलाय. एका चेंडू मागे 4 क्षेत्ररक्षक 4-4 लावण्याचं काम करत होते, परंतु चेंडू भूमीला दान झाला. या बॉलवरती एका विकेटसाठी 4 क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळाले. झेल ड्रॉप झाला.
मला पण सांगितलं मी येत नाही.
टोटल धावफलकावरती 6 धावा आपल्याला पाहायला मिळतील.
हा.
चला आपण क्षेत्ररक्षण करणारा संघ आपण जास्त वेळ घ्यायचं नाही, आपल्याला बॅटिंग करायची आहे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. या वेळच्या बॉलवरती रिव्हर्स स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न, clean bowled Jatin Mhatre back to dugout.
चला तर मैदानावरून पहिला धक्का बसला, जतीन म्हात्रेला परतीचा रस्ता दाखवला.
4 वाजता आलो, तिकडे सामान पोचून आलो, सगळं रिंग मारून आलो.
तिकडे मग दुसरा
सन्माननीय आदरणीय निलेश खरत साहेबांना देखील इन्व्हाइट करतोय, आपण देखील या.
8 टाइम
आपल्या व्यासपीठावरती तुमचं देखील हार्दिक स्वागत असेल.
8 वाजता होता
3 बॉलचा खेळ संपला, 6 धावा स्कोर कार्ड वरती.
त्यानं कुठं 2-3 वाजता गेलं तर काय टेन्शन नाही. दुपारच्या होली का दोन गेलो ते बड्डेचं काम करायला 7-8 वाजता 7 वाजता रेडी करून घेतो.
मला मारा होता ना.
आल्या आल्या मात्र स्वागत केलाय. जतीन बाद झाला, परंतु हा दुसरा जतीन आला की काय षटकार.
मस्त एन्जॉय ना.
या बॉलच्या बॉलवरती आडवा बॅटना चेंडूला खेळून काढला जातोय. या बॉलवरती एक धाव सिंगल, एका धावेने टोटल आतापर्यंत लागल्यात 13 धावा, 5 बॉलचा खेळ संपला.
मग उद्या कुठं घ्याल पार्टी घरून बसलो. अशा गोष्टी जास्त नाही नाही बाहेर मी आणि आला जायचं होता डोकं डोकं आहेत ना शांत ठेवा.
चला शेवटचा बॉल,
कसं झालं, कुठंतरी गडबड झाली नाही कसं झालं ते नाही अर्धा होता.
व्हाईट बॉल. 14 धावा आपल्याला टोटल स्कोर कार्ड वरती पाहायला मिळतात. अजून 7 बॉलचा खेळ बाकी असणार आहे. जर का तुम्ही असे अवांतर चेंडू टाकले तर मात्र जरूर तुम्हाला या मॅच वरती खेळ करत असताना अंधारामध्ये खेळ करावा लागेल.
गाडी कोण बघ लवण नाही, लवण आहे, लवण.
यावेळच्या बॉल वरती एवढा या गिली गिली लंबा कुशमे खंबा, ये लंबा चक्का खट्याक डीजे ठोक.
काय घरी कसं पडले झालं ते कायम
यावेळच्या बॉलवरती फटका फसला की पुन्हा एकदा चेंडू घाल क्षेत्ररक्षक, पुन्हा एकदा झेल टिपला आणि गुड्डूला मात्र स्ट्रायकर वरती थांबवलाय. चौथा बॉल वरती तिसरा गडी बाद.
माईक वरती बसून होता.
म्हणजे त्यांनी माझ्या
बस रे कॉमेंट्री
8 वर्ष झाली ते करायला ना असं होतं ना.
हा ए माईक दे इकडे, माईक दे इकडे, माईक दे इकडे, माईक दे इकडे, माईक दे इकडे. आता बघा भाई, आता बघा भाई, आता बघा, आता मस्ती बघा,
व्यवस्थित फोकस लावतो ना, मॅन्युअल
मस्ती बघा. चला ओले सामन्याकडे चालला सामना खरोखर. स्कोर स्कोर बोल. किती किती वर? 4 चेंडू मध्ये
5 बॉल 21 झाल्या. 5 बॉल 21 धावा. 5 बॉल झाले 21 धावा झाल्या.
त्याला ते मशीन भेटली पाहिजे रे मग असं होतं.
5 चेंडू 21 धावा या संघाच्या.
<laughs>
ओले पुण्याचा निहाल टाकलेला चेंडू म्हणते दिशाहीन चेंडू, दिशाहीन चेंडू. निहाल यांचा खराब चेंडूचा इशारा. संघाची धावसंख्या वाढते, धावसंख्या होते
नाही
22.
ते सगळे ते बघ कसं जाईल त्या करायला
पुन्हा एकदा
सगळा उलट चालत
करतोय.
लाल बॉडी वाला टोपीवाला तो.
चला आकाश, आकाश तांडेल आपण जरा या. 12 बॉल 24 ची आवश्यकता. सलामीची जोडी लवकरात लवकर दाखल करा. क्षेत्ररक्षण देखील सजवा. माजी उपसरपंच अगदी कुंदन भोईर साहेबांचं देखील शुभागमन पाहायला मिळतं. त्यांना देखील आम्ही इन्व्हाइट केली या आमच्या व्यासपीठावरती आणून स्थानापन्न व्हायचं. त्यानंतर निलेश गोवर्धन घरत साहेब आपण देखील आमच्या व्यासपीठावरती या. तुमचं देखील सहर्ष सहर्ष हार्दिक स्वागत असणार आहे. त्यानंतर सुरेश पाटील साहेब आपण देखील या, तुमचं देखील सहर्ष स्वागत असणार आहे. तर 12 बॉल विजयासाठी 24 ची आवश्यकता. लवकर या गोलंदाज. 12 चेंडू 24 धावांची आवश्यकता असताना स्ट्राईक एंड वरती निहाल, नॉन स्ट्राईक एंड वरती रोहित रॉय आपल्याला पाहायला मिळणार आहे. अगदी रोहित रॉय अंडर 19चा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. नॉन स्ट्राईक एंड वरती ज्यानं 2 सामन्यामध्ये कमालीचा खेळ केलाय, या मॅच मध्ये देखील त्याला करावा लागणार आहे. यावेळेस पहिल्याच बॉलवरती मोठा फटका निहालच्या बॅटमधून येतोय षटकार. तुमचं देखील आम्ही हार्दिक स्वागत करतोय. पहिल्याच बॉलवरती आक्रमण केलं, स्वच्छ स्वागत षटकार लगावला.
त्यानंतर कृष्णा घरत साहेबांचं देखील शुभागमन, त्यांना देखील आम्ही इन्व्हाइट करतो. या आमच्या VIP डायसवरती येऊन स्थान बनवायचं, तुमचं देखील सहर्ष सहर्ष हार्दिक स्वागत असणार आहे. नेक्स्ट बॉल, यावेळचा वेगवान बॉल पाहायला मिळतो. डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळणार. ज्या बॉलवरती धावसंख्या येत नाहीये तो डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळणार आहे. अगदी 2 बॉलचा खेळ संपला, 6 धावा टोटल स्कोर कार्ड वरती पाहायला मिळतात. षटक क्रमांक पहिलं प्रगतीपथावरती, जिथे sameer 11 त्यांच्या विरोधामध्ये upates thar या दोन टीम दरम्यान ही मॅच आपल्याला पाहायला मिळते.
सगळं काढले सगळ्या वरती.
नाही, मी रे नको बाबा, तुम्ही दोघे असले.
या वेळच्या बॉलवरती आडव्या बॅटला खेळण्याचा प्रयत्न, परंतु डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. या बॉलवरती अगदी डॉट बॉलची सांगता पाहायला मिळणार आहे. 3 बॉलचा खेळ संपला, 6 धावा स्कोर कार्ड वरती.
काका बोलून.
सजन, एक फोटो काढ आणि पाठव मला समोरून. हा, तिघांचा.
3 बॉल वरती 6 धावा आल्यात. या वेळच्या बॉलवरती पुढे सरसावत चेंडूला खेळून काढला. चेंडू खाली क्षेत्ररक्षक निशिकेत भोईर कोणतीही चुकी करत नाही. टिपला झेल. हे मैदानामधून फलंदाज क्रमांक पहिला निहाल झेलबाद.
90 लागतो तो कोणता?
आणि दर्शन यांच्यासाठी प्रत्येक सिक्स साठी 500 रुपयाचं कॅश प्राईज. 6 बॉल 11ची आवश्यकता.
हा.
या वेळच्या बॉलवरती आपण पाहता अतिरिक्त चेंडू जर पाहायला मिळेल. 6 बॉल तर 10ची आवश्यकता. शाखा प्रमुख navin sheva Shailesh Bhoir साहेबांचं देखील शुभागमन पाहायला मिळतं. त्यांना देखील आम्ही इन्व्हाइट करतो की या आमच्या व्यासपीठावरती स्थानापन्न व्हा.
वाड्याने एकच फोकस आहे.
त्यानंतर कुंदन पाटील साहेबांना देखील, कुंदन भोईर साहेबांना देखील आम्ही इन्व्हाइट करतो की या आपण देखील आणि आमच्या व्यासपीठावरती स्थानापन्न व्हा. तुमचं देखील आम्ही सहर्ष सहर्ष हार्दिक स्वागत करतोय.
बांधलेला आहे कया.
या वेळच्या बॉलवरती शरीराचा वेध घेणारा बॉल. 5 बॉल 9 धावा. तदनंतर निलेश घरत साहेबांना देखील मी इन्व्हाइट करतोय की तुम्ही देखील या आणि आमच्या व्यासपीठावरती स्थानापन्न व्हा. त्यानंतर भगवान घरत साहेबांना देखील आम्ही इन्व्हाइट करतो की आपण देखील या, आपलं देखील सहर्ष हार्दिक स्वागत असेल.
सगळं आता माझी खुर्ची काय पडलो तर पडलो नाही, नाही, नाही.
या वेळच्या बॉलवरती देखील मोठा फटका, रोहित रॉयच्या बॅटमधून बिग हिट, षटकार. 3 चेंडू 3 धावा.
तो आता इथं आलं ते गरीब याला सांग, गरीब तो गरीब असतो.
त्यावेळच्या बॉलवरती आडव्या बॅटना चेंडू खेळून करायचा क्षेत्ररक्षक येतात. लॉंग चेस आपल्याला पाहायला मिळतो. एक धावसंख्या कंप्लीट. दुसरीचा प्रयत्न केला आहे आणि दुसरी देखील कंप्लीट झाली. आता विजयासाठी 2 बॉल 1, स्कोर लेवल झालाय. 2 चेंडू आणि 1 धावसंख्येची आवश्यकता.
बोर्ड घेऊन राहते, बोर्ड घेऊन राहिला.
चला 2 बॉल 1.
हे झालं ना एवढं बघ.
जतीन मात्रवरती तडाखे चढवले. अगदी 11 धावसंख्या डिफेन्स करत असताना षटकार पाहायला मिळाला रोहितचा. 2 बॉल मध्ये 1 धावा, धावसंख्येची आवश्यकता. तर सर्व क्षेत्ररक्षक अगदी आपण पाहता सीमारेषेच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. एक क्षेत्ररक्षक बाहेर आहे. 2 बॉल 1 धाव. त्यावेळेचा वेगवान दर्जाचा बॉल पाहायला मिळाला, परंतु यष्टीरक्षकाने केलेले मिसफील्ड आणि या बॉल वरती आपण पाहताय सामना जिंकला sameer 11 टीमनं. मित्रांनो.
विनय बॅनर डाल एक मिनिट. विनय, विनय बॅनर डाल.
बॉल निघला, बॉल गेला आता.
ये बाहेर.